पुण्यातील एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुण्यातील विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हे मृत अवस्थेत सापडले आहेत. सतीश वाघ यांचं काल पहाटे अज्ञात आरोपीकडून अपहरण करण्यात आलं होतं. चारचाकी गाडीवरून आलेल्या चार अज्ञात आरोपींनी त्यांना जबरदस्ती गाडीत टाकत त्यांचं अपहरण केलं होतं. संबंधित घटना ही पुण्यातील एका चौकात झाली होती. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. तसंच या घटनेचा थरारक व्हिडिओ देखील समोर आला होता आणि या घटनेनंतर पुण्यात एकच खळबळ उडाली होती. मात्र आरोपी कोण होते, त्यांनी सतीश वाघ यांचंच अपहरण का केलं, असे अनेक प्रश्न देखील उपस्थित होते. विशेष म्हणजे एका मोठ्या लोकप्रतिनिधीच्या नातेवाईकांचं अशा प्रकारे अपहरण होत असेल तर सर्वसामान्याचा काय, असा प्रश्न देखील समोर येत होता. या प्रकरणी पोलिसांकडून सतीश वाघ आणि आरोपींचा शोध सुरू होता. पण तरीही अखेर आरोपी सापडायच्या आधीच एक वाईट बातमी समोर आली. योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ हे पुण्यातील एका ठिकाणी मृत अवस्थेत सापडले आहेत. त्यांचं अपहरण करणाऱ्या आरोपींनीच त्यांची हत्या केल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सतीश वाघ यांचा यवत गावाच्या हद्दीत मृतदेह सापडला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि या घटनेमुळे मात्र पुण्याच्या राजकारणात देखील मोठी खळबळ उडाली आहे. पण जर राजकारणीच सुरक्षित नाही तर सामान्य जनतेचं काय? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? नक्कीच कमेंट करून कळवा.